शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण समजा विषय निवडलेला आहे की पाण्यावर आपलं म्हणजे विहिरीचं जे पाणी आहे का ते पाणी जपून कसं वापरायचं, जपून कसं आपल्याला वापरायचं आणि तेच पाणी आपल्याला पुढं जून महिना येईपर्यंत जे उपलब्ध पाणी आहे का तेच पाणी कसं पुरण अगर त्याचं नियोजन आपण कसं केलेलं आहे ते मी तुम्हाला आज थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे बारीक सारीक गोष्टी ज्या मला काही तुम्हाला सांगायच्यात का ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता समोर जे ऊस तुम्ही पाहू शकतात का, हे 1 एकर खोडवा ऊस आहे. आता 2 वर्षाचा तुटून गेलेला आहे आणि जे ठेवलेलं आहे का ते तिसऱ्या वर्षीचा ऊस आहे. आता हे जे पाचट आहे ना तुमच्या समोरच आहे बघायला, तर पूर्ण पाचट कुटी नाही फुटी नाही काय नाही, नो मेंटेनन्स काम आहे सर्व. हे शाबीत पाचट आहे, जसं पाचट आहे का तसं आहे तसं पाचट आहे. आणि ह्याला म्हणजे ह्या ऊसाला फक्त आपण एकच पाणी दिलं आहे, त्याच्यानंतर पाणी नाही काय नाही काय नाही. निव्वळ हे ऊस आहे का हे ऊस मोडून टाकाय जमा झाला होता, पण पाणी दिल्यापासून ऊसाला फुटवा बी झाला आहे, कलर बी आला आहे आणि थोडंफार ह्याच्यात मन बी लागायला. आता चला तर मी तुम्हाला दाखवतो हे पाचट. मात्र हे जे तुम्हाला पद्धत आहे का ही पद्धत गेली 4 वर्षे झाला आपण वापरतो आणि 4 वर्षे वापरूनची वापरून त्याच्यासोबत पाण्याचं बी नियोजन कसं काय मी तुम्हाला सांगतो. आता समोर जी विहीर पाहू शकतात ना ती विहीर आहे आपली आणि ह्या विहिरीवर अक्षरशः ह्या विहिरीने 8-8 एकर ऊस झोपलेला आहे. मात्र कसा तीच तुम्हाला पाण्याची पद्धत सांगतो. आता ह्या बघा मोटर सुरू आहे, ह्याच्यामध्ये मोटर आहे बघा, 3 HPचा पंप आहे, 3 HPचा सौर ऊर्जेचा पंप आहे आपला ह्याच्यामध्ये. आता विहीर आहे बघा 7 परस खोल आहे, 7 परस खोल आहे आणि मोटर आहे बघा बुडाला टाकलेली, एकदम एकदम बुडाला टाकलेली. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो आपल्या विहिरीपाशी नाला गेलेला आहे, म्हणजे विहिरीची कंडिशन तुमच्या लक्षात येईल. आता हे सदर पाहू शकता तुम्ही नाला आहे, आताच पाणी आटलं आहे बघा, पाणी आलं तर एक 2 पाणी येऊन गेले, म्हणजे गेल्या महिन्यात एक आणि ह्या महिन्यात एक. आता कॅमेऱ्यामध्ये पाहू शकतात इथं ओलं आहे बघा, बघा इथे थोड्या शेवऱ्यात काही दिसत नाही, नाही तर तिकडं थोडा ढव आहे बघा पाण्याचा, थोडं पाणी आहे ह्याच्यामध्ये. तर ह्याला पाणी आलं की लगेच विहिरीला पाझऱ्या वाटं पाणी येतं आहे, म्हणजे विहिरीत पाणी घ्यायची ह्याची काहीच गरज नाही. पण काय होतं माहिती आहे का, आता 3 HPचा सौर ऊर्जेचा पंप आहे. आता मोटर आता सध्या सुरू आहे बरं का, बारीक आवाज आहे, आता येतोय का नाही मोबाईलमध्ये ते नाही मला सांगता यायचं. पण सकाळी मी ज्यावेळेस मोटर लावायला आलतो का त्यावेळेस ती तंडी आहे का ती तंडी उघडी होती, म्हणजे तिथून पाणी इतकं खाली गेलं आहे. 3 HPचा सौर ऊर्जाचा पंप आहे. हे बघा इथं पाट्यात जवळच, म्हणजे ह्या मोटरनी कमी जास्त समजा अंदाजे आता इथून जे मी बघतोय का तर एक दोन परस पाणी हे केलं आहे, म्हणजे दोन परस पाणी उपशिलं आहे. आता उद्याचं नियोजन तुम्हाला सांगतो मी. उद्या जर पाणी तितकं आलं, कितकं आपल्या तंडी इतकं, तरच मोटर आपल्याला सुरू करायची, नाही तर मोटर सुरू करायची नाही. आणि येतं आहे बरं का, पाणी बी येतं आहे. काय झालं माहिती का, वड्याला पाणी आल्याच्यानंतर दोन वेळेस पाणी आलं म्हणून पाणी पुरलं आहे, नाही तर पाणी खूप विहिरीचं हापकलं होतं. आता ते पाणी कवर येणार, एक 4-8 दिवस येणार. 4-8 दिवसाच्या नंतर ते पाणी यायचं कमी होणार. मग कमी झाल्याच्यानंतर आपण काय करणार, एक दिवस थांबून बघणार, म्हणजे पाणी येतं आहे का. एक दिवसात आलं तर ठीकच आहे, नाही तर 2 दिवस थांबून बघणार पाणी येतं आहे का. 2 दिवसात आलं तर ठीकच आहे, नाही तर 3 दिवस थांबायचं. मग काय होणार माहिती का, जेवढं पाणी आपलं खाली जातं आहे का तेवढं पाणी तितकं येणार. आता सध्याला येतं आहे, आजची कंडिशन येतं आहे समजा, पण भविष्यात कमी होतं आहे. मग कमी झाल्याच्यानंतर आपण ती पद्धत वापरणार. ती पद्धत वापरल्यामुळं काय होणार माहिती का, जी आपली विहीर आहे का त्या विहिरीमधला जेवढा पाण्याचा साठा आहे का तेवढा साठा कायम राहणार आणि आपल्याला पाणी कवाच कमी पडणार नाही. आता तुम्ही समजा तुमच्या डोक्यात विचार घोळत असेल, मग त्यात काय विशेष आहे, मग ती आता ती सांगड्यावर चालायली विहीर, मग आपण तिला सांगड्यावर चलू. पण ती पद्धत नाही, ती जी सांगड्यावाली पद्धत आहे का ती जुनी पद्धत आहे, ती पद्धत वेगळीच आहे आणि ही पद्धत वेगळीच आहे. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला काय करायचं माहिती का, जेवढं आपल्या 2 HP 3 HPचा पंप 2 परस पाणी उपसीत आहे विहिरीमधला, तर जेव्हा 2 परस पाणी आपल्या विहिरीमध्ये भरण अगर साठं होईन तेव्हाच आपल्याला मोटर लावायची. आणि हे पाणी भरण्याच्या नादामध्ये आपण 2-2 3-3 दिवस मोटर बंद ठेवायलेत. मग त्यातमध्ये काय होणार माहिती का, आता उन्हाळा समजा संपायला एक मार्च, एप्रिल आणि मे 3 महिने जायचेत. मग 3 महिन्यामध्ये जे आपले रिकामे दिवस जाणार आहेत का ते दिवस निघून जाणार आहेत आणि जी पाण्याची उपलब्धता होणार आहे का ती पाण्याची उपलब्धता भरपूर होणार आहे. मग शेवटी आपल्या विहिरीमध्ये पाणी शिल्लक किती राहणार, आता जे तुम्ही बघू शकतात का हे पाणी शिल्लक आहे म्हणायचं. मग ह्याच्यामुळं आपल्याला पाण्याची कवाच अडचण येणार नाही. आता राहिला प्रश्न विहिरीच्या कडेनं बारीक झरे असतात, झरे असतात, तुमचे आडवे होल घेतलेले असतात आणि तुमच्या विहिरीचे नळं असतात. मग त्याला काय होतं माहिती का, हवा पोचत नाही, हवा पोचत नाही, मग त्या नळामध्ये एअर जात नाही आणि एअर आणि हवा नाही गेल्यामुळं आता समजा उदाहरणार्थ तुम्हाला कसं सांगू मी, घरी पाण्याची मोटर समजा नळाला प्रत्येकाच्या घरी पाण्याची मोटर आहे, मग त्या पाण्याच्या मोटरने जर का हवा धरली तर मग पुढं पाणीच उडीत नाही ती. आणि जर पाईप जर चांगले पॅक बंद असले तर पुन्हा पाणी चलतेत. मग तसंच आहे, आता समजा पाणी जर नाही आलं उदाहरणार्थ, आता हे नळं तर मोकळे झालेले आहेत हा, मग इथून इतकंच पाणी आता सांगतो, उद्या मी जर मोटर लावली का तर हे 2 परस पाणी का पुन्हा 2 परस खाली जाणार, 2 परस खाली गेल्याच्या नंतर हे होणार, पुन्हा विहिरीतलं पाणी कमी होणार, पुन्हा 2 परस खाली जाणार, पुन्हा कमी होणार. असं करत करत एक दिवस तुम्हाला विहिरीतला आपल्या तळ दिसणार. आणि तळ दिसल्याच्या नंतर हे म्हणायला 3 HPचा पंप आहे, पण ऊन पडलं का मग भंगभंगच पाणी उपसीत आहे. मग आज समजा तुमची 8 घंटे चालणारी मोटर उद्या एक एक मिनिटांनी कमी येणार, 6 घंटे येणार, 4 घंटे येणार, 3 घंटे येणार, 2 घंटे येणार, एक घंटा येणार. आणि असं करून करून तुमच्या विहिरीमध्ये पाणीच राहणार नाही. आता दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताना असं सांगायला ही गोष्ट खरी, पण आमचं भरणं कसं होईल? तर आता सुरुवातीलाच मी तुम्हाला तिकडं दाखवलं आहे बघा, आपल्या वावरामध्ये सर्वच्या सर्व पाचट आहे. इथं जवळच 1 एकरची पट्टी पाचट आहे. त्या पाचाटामध्ये आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. त्या पाचाटामध्ये आपल्याला आवरेज काढायचं. आवरेज कसं काढायचं पाण्याचं. आता उदाहरणार्थ समजा तुमच्या 10 ओळी कडीला जात असल्या तर 10च लावायच्या आणि तेवढ्याच भिजवायच्या. जर 10 जात नसल्या तर तुम्ही 5 लावू शकतात, 8 लावू शकतात. जसं तुमचं रान, जसं तुमच्या रानाचा उतार, अगर जसं तुमच्या रानात पाणी मुरतं आहे त्या हिशोबाने तुम्ही हे सर्व काम तुम्ही करू शकतात. आता दुसरी गोष्ट, आता जर तुमच्या मागं समजा लईच मोठं भरणं असलं पाण्याचं तर ऊसाच्या क्षेत्रामध्ये अगर कोणत्या असत्या त्या तुम्ही एक वळण सोडून भिजू शकतात, 2 वळी सोडून भिजू शकतात, जेणेकरून पाण्याची बचत होईल आणि ओलावा चौकट राहील. आता फक्त आपल्याला पाऊस पडूस तर ह्या पिकाचा निसता जीव वाचवायचा आहे. मग बाकीचं त्याचं जे डेव्हलपमेंट जे काम होणार आहे का ते काम जूनमध्ये ऑटोमॅटिक होणारच आहे. फक्त आता उन्हाळ्यामध्ये पाणी आपल्याला तगवायचं आहे. आता दुसरी गोष्ट, तुमचं क्षेत्र जर लईच मोठं असलं तर तुमचं पाणी कडीला गेल्याच्यानंतर तुम्ही लगेच पाठीमागून पाणी सुरू करू शकतात. आणि जर क्षेत्र तुमचं जर कमी असेल भिजवायचं तर काय नाही, तुमचं भरणं झालं की तुम्ही 4-2 दिवस मोटर बंद बी करू शकतात. आता तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी. आता एवढी मोठी विहीर आहे, 5-6 लाखाची विहीर आहे, विहीर तर विहीर आहे, आपल्यापाशी 5-6 जनावरं आहेत, जनावरं आहेत आणि आकाडा बी आहे. तर जनावराला बी प्यायला पाणी लागतं आहे, त्यात काही शंका नाही. बरं प्याऊ द्या, पण घरी आकाड्या बी पाणी लागते सांडायला, ह्याला प्यायला त्याला, मग ते बी प्रश्न असू द्या. आणि दुसरी गोष्ट, बाकीच्याचं समजा एक तर शेजाऱ्या पाजाऱ्याला सहकार्य केलेलं चांगलं आहे, आपली तर येतेच बी, ते तर तुमचं समजा पुण्याचं काम आहे, तुमचं पुण्य तुमच्या गाठोड्यामध्ये ते जमा तर होणार आहे, त्यात काही शंका नाही. आता दुसरी गोष्ट, एवढा समजा आपल्या आकाड्या म्हणजे जनावरं माणसाला पिण्यासाठी एवढी विहीर आहे, एवढं पाणी, ह्याच्यात जर पाणी नसलं ना, अशी जर वाईट वेळ तशी वेळ कोणावरच येऊ नये, तशी जर वेळ आली तर मग काय उपयोग आहे मला तुम्ही सांगा. एवढं जिथं आपण न्यायचं कुठं, पाणी आणायचं कुठं? सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला एक सांगतो, हे पाणी का हे निसर्गनिर्मित आहे, हे भगवंताने निर्माण केलेलं आहे, हे कोणाच्याच मालकीचं नाही. गेली 3-4 वर्ष झालं मी तुम्हाला सांगतो पाऊसच नाही. मग जे पाणी का त्यात काय आपल्याला म्हणजे हे नाही, पर्याय काहीच नाही. जे पाणी का आपल्यापाशी ते पाणी आपल्याला हे करायचे म्हणजे जपून वापर करायचा आहे. अगर कसं टिकविता येईल, कसे दिवस काढता येईल, आपल्याला त्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. आणि ही पद्धत जर तुम्ही समजा वापरली तर तुमचं 100% मी आजच सांगतो की तुम्हाला अख्खा पाऊस पडूस तर पाणी पुरणार आहे आणि भविष्यात बी पुरणार आहे. मात्र ही पद्धत वापरायची. आता ह्याच्यामध्ये विहिरीमध्ये 2 मोटर तुम्ही पाहू शकता, ती 3चा पंप आहे आणि हे एकूण 5चा पंप आहे, हे लाईटवरला आहे. आता लाईट आलेली बरं का, आता 4 ते 12 लाईटचा गॅप आहे. आताच वडील म्हणू लागले की तू काय कर, मोटर लाव. म्हणजे ज्या वळी समजा अर्धाल्या 10 वळी लावलेल्या त्या अर्ध्यात गेल्यात, उद्या होणार आहे तर मग आता होऊन जात्या. पण मी मोटर लावली नाही. कारण कशामुळे? मोटर लावली की मोटर भूतासारखीच चलती, पुन्हा पाणी 3 परस खाली नेऊन घालती. मोटर जर लावली का तिला 3 परस पाणी लागतं लाईटच्या मोटरला, आणि सौर पंपाला एक 1.5-2 परसामध्ये दिवस चालतं आहे. मग उद्या ह्या लेवलचा मेळ लागन का? लागणार नाही. आपण भासा भासा उपसून घेतो आणि पुन्हा काय एरीमध्ये राहणार आहे? मग काहीच राहत नाही. मग पाणी असो माणूस असो एकदा हपकाला की हपकाला, मग तो काही वर येऊ शकत नाही. तर ही पद्धत जर तुम्ही वापरली जपून जपून तर 100% तुम्हाला सांगतो पाणी बी तुमचं जगणार आहे, तुमचा ऊस बी जगणार आहे, तुमचं पीक बी जगणार आहे आणि सर्वच गोष्टी होणार आहेत. आणि ही पद्धत दमाने चालत राहिल्यामुळं आपल्याला बी काम लागत आहे आणि आपल्या पिकामध्ये बी वापसा कंडिशन येते, कारण टाईम लागतोय ना. मग वापसा कंडिशन, वापशावर पाणी बसलं का पाणी पोटभर बसतं आहे, आपलं पीक आहे का पीक बी बलवान होतं आहे आणि समध्यात गोष्टी होत्या. तर शेतकरी बांधवांनो, ही मला 7-8 दिवसापासून व्हिडिओ बनवायचा होता, आज वेळ मिळाला आहे तर व्हिडिओ बनवला आहे. बाकी तुम्हाला कसं काय वाटलं ही माहिती सांगितलेली एक कमेंट जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.